नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 376 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4238 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली 53 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 71 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4305 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल, जास्तीत दर आहे 4265 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.